डॉक्टर त्र्यंबक दापकेकर हे काँग्रेसकडून मुखेड कंधार विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक असून त्यांनी नाना पटोले यांची भेट घेऊन केली तिकिटाची मागणी. नांदेड येथील सुप्रसिद्ध ग्लोबल हॉस्पिटलचे संचालक तथा नामांकित डॉक्टर त्र्यंबकराव दापकेकर यांनी एक शिष्टमंडळ घेऊन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या मुंबई येथील निवासस्थानी त्यांची भेट घेऊन काँग्रेसकडून मुखेड कंधार विधानसभेच्या तिकिटाची मागणी केली आहे. मुखेड कंधार मतदारसंघात लिंगायत समाजाचे निर्णायक मतदार असल्याने ही जागा लढविण्यासाठी काँग्रेसकडून लिंगायत समाजातील डॉक्टर त्र्यंबक दापकेकर यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शिष्टमंडळाकडून करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर त्र्यंबकराव दापकेकर सोबत भारत यात्री तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, बालाजी पाटील कामजळगेकर, गोपाळ बिडवे आदी जणांचा समावेश होता. पहा टी व्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.